नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर तुम्ही जर नवीन आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी यो नवीन योजनेचे फॉर्म चालू झालेले आहेत. तर ती योजना आहे दुधाळ गाई म्हशी योजना. तर त्या योजनेत तुम्हाला अनुदानावर भरपूर दूध देणाऱ्या गाई म्हशी पाहिजे जर घ्यायच्या असतील तर तुम्हाला तात्काळ ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर त्यात पशुपालकांचा आर्थिक उन्नतीसाठी दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन या अंतर्गत शेतकऱ्यांना दुधाळ गाई म्हशी चे अर्ज करता येणार आहेत. तर तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्हाला जर गाई आणि म्हैस जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही लवकरात लवकर W W dot V M D D P dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला दुधाळ गाई म्हशी जर तुम्हाला घ्यायचा असेल तर या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर अशी ही योजना आहे. तर मग लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरू शकता, जेणेकरून जे लवकर फॉर्म भरतील त्यांनाच लवकरात लवकर निधी उपलब्ध होऊन आपण शेतकरी मित्रांनो गाय किंवा म्हैस आपण घेऊ शकतो. तर धन्यवाद.